नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. शिवसेना नेमकी कोणाची, ठाकरेंची की एकनाथ शिंदेंची, याचा निकाल येत्या काही दिवसात स्पष्ट होईल. मात्र भाजपाने खास करून फडणवीसांनी आता ठरवलं आहे की eknath shinde यांचा आता गेम करायचा आणि गेल्यावेळी झालेल्या आपल्या अपमानाचा बदला घ्यायचा. यासाठी आता भाजपाने एक मोठी रणनीती आखली आहे. पाहुयात नेमकी काय आहे सविस्तर बातमी. काही वर्षापूर्वी शिवसेना नेमकी कोणाची यावरून हायकोर्टामध्ये वाद सुरू असताना दुसरीकडे मात्र भाजपा या निकालाकडे म्हणजेच eknath shinde यांच्याकडे डोळाझाक करून पाहत आहे. याचे कारणही तसेच आहे, कारण गेल्यावेळी फडणवीस यांना मुख्यमंत्री पद हवे होते, मात्र एकनाथ शिंदेच्या हट्टापायी त्यांना मुख्यमंत्री बनता आले नाही. त्यावेळी त्यांच्या हाताखाली राहून फडणवीस यांना उपमुख्यमंत्री म्हणून काम करावे लागले. याचाच राग फडणवीसांच्या मनात असून ते eknath shinde यांचा कधी आणि कसा करेक्ट कार्यक्रम करायचा याची वेळ बघत होते. अखेर तो दिवस उजळलाच. याचेच पहिले उदाहरण द्यायचे झाले तर ठाण्यातील ठाण्यामध्ये म्हणजेच eknath shinde यांच्या शिवसेनेच्या बालेकिल्ल्यामध्ये शिवसेनेची ताकद वाढली नाही पाहिजे यासाठी फडणवीस यांनी मोठी गेम करत गणेश नाईक यांना ठाण्यातून जनता दरबार घेण्यास सांगितलं आणि भाजपाची ताकद काय आहे हे ठाण्यात दाखवायला सांगितलं. मात्र दुसरीकडे या जनता दरबाराचे टेन्शन eknath shinde यांना आले असून ते कुठेतरी दुखी असल्याचे दिसत आहे. तर जनता दरबारला नागरिकांकडून मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद हा भाजपासाठी ठाण्यातून एक सुवर्णसंधी असू शकते. दुसरीकडे मात्र फडणवीसांनी घेतलेल्या दोन तीन मंत्रिमंडळाच्या बैठकामध्ये eknath shinde यांनी मारलेली दांडी हा सर्वात मोठा चर्चेचा विषय ठरत आहे. भलेही यावर eknath shinde यांनी आपली प्रतिक्रिया दिली असून मात्र खरं काय आहे हे सगळे जनतेला माहीत आहे. एक नाही दोन नाही तर तब्बल तीन बैठकाला eknath shinde यांनी दांडी मारल्याने कुठेतरी eknath shinde हे नाराज असल्याचे दिसून येत आहे. यंदा झालेल्या निवडणुकीमध्ये भाजपाचा हात धरून eknath shinde यांची शिवसेना ही भाजपाला ओव्हरटेक करायला बघत आहे. त्यामुळे यावेळी फडणवीसांना ठाकरे यांची क्षणोक्षणी आठवण येत आहे, कारण ठाकरे हे कधीच फडणवीस यांच्यासोबत असे वागले नाही असंही काही नेत्यांनी खाजगीमध्ये बोलताना सांगितलं आहे. मात्र eknath shinde हे भाजपाच्या बरोबरीने चालत असून भाजपाला मागे टाकून आपला पक्ष म्हणजे शिवसेना ही पुढे नेण्याच्या मार्गावर आहे. दुसरीकडे मात्र केंद्रामध्ये भाजपाची सत्ता आणि महाराष्ट्रामध्ये असलेली भाजपाची सत्ता या जोरावर आणि याच बळावर फडणवीस एक मोठा गेम खेळणार आहेत.
मिळालेल्या माहितीच्या आधारे फडणवीस हे शिवसेना पुन्हा ठाकरेंना देऊन एकनाथ शिंदेच्या गटातील आमदार आणि खासदार आपल्या भाजपामध्ये ओढून भाजप मजबूत करून पुन्हा एकदा ठाकरेंना मैत्रीचा हात देऊन एकनाथ शिंदेचा करेक्ट कार्यक्रम असा करायचा असं ठरल्याचंही विश्वसनीय सूत्रांकडून माहिती मिळत आहे. प्रत्येक वेळी नाराज होणं आणि दरेगावला निघून जाणं हे नाराजी फडणवीसांना कुठेतरी खटकत आहे. कारण जेव्हा eknath shinde हे नाराज होतात त्या त्यावेळी ते काहीतरी वेगळा खेळ करत भाजपासोबत खेळत तर नाहीये ना, असा संशयही आता फडणवीसांना वेळोवेळी येत आहे. याची सुरुवात फडणवीसांनी ठाण्यातून सुरू केली असून ठाण्यामध्ये भाजपाची ताकद जनता दरबाराच्या माध्यमातून दाखवून फडणवीस हे शिंदेच्या शिवसेनेला बालेकिल्ल्यात सुरुंग लावत uddhav thackeray यांना मैत्रीचा हात देत पुन्हा एकदा शिवसेना हे ठाकरेंकडे देत शिंदेंना संपवत भाजपा हेच वरचढ असल्याचं दाखवून देत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिवसेना हे नाव आणि चिन्ह पुन्हा uddhav thackeray यांच्याकडे जाणार का? देवेंद्र फडणवीस हे eknath shinde यांचा करेक्ट कार्यक्रम करणार का? ठाण्यातील जनता दरबारमध्ये मिळालेला भाजपाला पाठिंबा हे येणाऱ्या पालिका व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भाजपासाठी सुवर्णसंधी असू शकते का? कमेंट करून नक्की आम्हाला कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.